नमस्कार, DRIVE WITH BHAU आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज सकाळीच मला गुजर साहेबांचा फोन आला. मराठी वाहन चालक संघटना, तिथे ते ॲडमिन आहेत देवानंद माने सातारकर आहेत, अजून एक शिर्के साहेब का कोण आहेत. तर त्यांनी असं मला एक सांगितलं की एका ड्रायव्हरचा अनुभव आहे ना, त्यांनी शेअर करायला मला सांगितलं. तोच अनुभव मी इथे तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जर थोडासा जरी मोठा झाला तर. त्यांनी असं सांगितलं की त्यांनी एक ड्रायव्हर दिला एका मालकाला, तर जे काय त्यांचं बोलणं होतं पगाराबाबतीत असो, ओव्हरटाईमच्या बाबतीत असो, काही असो, माझं काय मत आहे, ड्रायव्हरनी ज्या पण तुमच्या काय गोष्टी असतात ना, त्या सरळ सरळ बोलायची हिंमत ठेवा. म्हणजे बोलण्याने सगळ्या गोष्टी सुटतात. तुम्ही त्या मनात राग ठेवणार, मी करणार नाही, मी कुठेतरी काहीतरी करीन, असं नाही करायचं. जरी आता युवा पिढी ड्रायव्हर आहेत ना, त्यांना थोडासा राग आहे, तो कंट्रोल होत नाही, पण कुठेतरी ते जिथे आपण काम करतो ना, तिथे थोडीशी सहानुभूती मिळवायला किंवा खूप जुनं व्हायला ना, खूप म्हणतात ना, खूप घासायला लागते, त्यावेळेला ती लोक सुद्धा इज्जत देतात. बरं, त्या साहेबांनी काय जे त्याचे पैसे असतील, पगार काय असेल, बोनस काय असेल, ते द्यायचं त्यांनी काहीतरी कबूल केलं असेल, ते दिला नाही. तर ह्या साहेबांनी, त्या ड्रायव्हर साहेबांनी आपल्या त्या मालकाला वाटतं गाडी चालवता येत नाही, कुठली BMW कुठली गाडी होती, त्या साहेबाला अक्षरशः जेजेचा जो फ्लायओव्हर आहे ना, तिथं त्या साहेबाला अर्ध्यावरच सोडलं आणि तो सरळ गाडी तिथे सोडून तो निघून गेला. आणि त्या साहेब त्याला विनवणी करत होता, पण काय त्या साहेबांनी, त्या ड्रायव्हरने त्याला काय घेऊन आला नाही, कारण त्याला तो राग होता, कुठं बोनस दिला नाही, पगार दिला नाही. पण ह्या बोलण्याने गोष्टी, माझं काय मत आहे, बोललं पाहिजे. बोललं तर समजेल ना त्याला. मला सांगा, म्हणजे बाळ, छोटं बाळ आहे, त्याला बोलता येत नाही, पण ते रडलं तर आईला कळतं की बाबा हा याला भूक लागली बाळाला. पण बोलायचं नाही ना, अशी कृती करायची, मला सांगा ना. ते नंतर असं बोलतात की ते गुजर साहेब बोलतात की त्या मालकाने आता सांगितलं की मराठी माणसाला आता ठेवणारच नाही. एकाच्या चुकीमुळं सगळ्यात म्हणजे सगळ्याच मराठी माणसाचं नाव खराब होतं. म्हणजे आता तो सरळ म्हणतो मी मराठी माणसाला ठेवणारच नाही. ब्रिजवर त्याला सोडून आला, हे कितपत योग्य आहे? तसं नाही केलं पाहिजे. माझं सरळ मत आहे, बोलून समस्या सुटतात, बोललं पाहिजे. समोर ती बोलण्याची धमक ठेवा, हिंमत ठेवा. जे पण आहे तुमच्या हक्काचे पगार, बोनस, ओव्हरटाईम ते सुटलं पाहिजे. पण तशी करत नाहीत लोक आणि त्याच्यामुळं असे प्रॉब्लेम होतात. जे पण काय तुमचं ठरलेलं, ही हिंमत ठेवा बोलायची, मालकासमोर बोलण्याची, तुमचे प्रश्न मांडण्याची. पण असं कुणाला अर्धवट सोडू नका, कळलं का? तर त्यामुळं काय होतं, एक इमेज खराब होते आपली ड्रायव्हर लोकांची. तुम्हाला काय वाटतं ह्या व्हिडिओबद्दल नक्की कमेंटमध्ये सांगा.